नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आनंददायी शनिवार उपक्रमाअंतर्गत या शनिवारी अर्थातच पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कोणकोणते उपक्रम आपण घेऊ शकतो याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे त्याचा कृती आराखडा कसा असणार आहे याबद्दलसुद्धा माहिती आज आपण बघणार आहोत. जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. दिलेल्या अनुक्रमणिकेतील काही उपक्रम आपण प्रत्येक शनिवारी इयत्ता पहिली ते दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी घेत असतो. इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी दिलेल्या अनुक्रमणिकेतील उपक्रम घेत असतो. इयत्ता सहावी ते आठवीकरिता दिलेल्या अनुक्रमणिकेतील उपक्रम आपण आपल्या शालेय स्तरावर दर शनिवारी घेत असतो. कृती आराखडा बघा. या शनिवारी नऊ ते साडेनऊपर्यंत पहिली तासिका घ्यायची आहे, आनंददायी योग. इयत्ता पहिली ते दुसरीसाठी आपल्याला पद्मासन घ्यायचं आहे. पद्मासन कशा प्रकारे घ्यायचं याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे, ती बघून आपण त्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी सूर्यनमस्कार घ्यायचा आहे. कसं घ्यायचं हे आपणास माहीतच आहे. इयत्ता सहावी ते आठवीसाठी सर्वांगासन घ्यायचं आहे. साडेनऊ ते दहापर्यंत दुसरी तासिका आहे कृती व खेळ. इयत्ता पहिली ते दुसरीसाठी उपक्रम आहे रिकाम्या खोक्यापासून गाडी तयार करणे. यामध्ये संपूर्ण कृती दिलेली आहे. इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी उपक्रम आहे बिंदू जोडून प्रतिमा पूर्ण करणे. इयत्ता सहावीसाठी उपक्रम आहे दोन्ही हाताने चित्रे व नाव लिहिणे. दहा ते अकरापर्यंत मध्यंतर आहे. आपल्या स्तरावर हा वेळ आपण वेगळासुद्धा ॲडजस्ट करू शकता. पुढील तासिका अकरा ते साडे अकरापर्यंत आहे क्षेत्रभेट. यामध्ये पहिली ते दुसरीसाठी उपक्रम आहे परिसरातील शेताला भेट देणे. तिसरी ते पाचवीसाठी उपक्रम आहे यशस्वी व्यक्तीची मुलाखत. यामध्ये आपल्या परिसरातील यशस्वी व्यक्तींची मुलाखत घ्यायची आहे. सहावी ते आठवीसाठी उपक्रम आहे बँकेला भेट. जर आजूबाजूच्या परिसरात बँक असेल तर बँकेला भेट द्यायची आहे वा नसल्यास आजूबाजूच्या परिसरात असलेल्या आरोग्य केंद्राला भेट द्यायची आहे वा किराणा दुकानाला सुद्धा भेट देऊ शकता. साडे अकरा ते बारा पुढील तासिका आहे संविधानिक मूल्य रुजवणूक. यामध्ये पहिली ते दुसरीसाठी उपक्रम आहे वर्ग मंत्रिमंडळ स्थापना. तसं बघता आपण आपल्या स्तरावर वर्ग मंत्रिमंडळाची स्थापना केलेलीच आहे, तरीसुद्धा हा उपक्रम आजच्या शनिवारी आपण घेऊ शकतो.
तिसरी ते पाचवीसाठी उपक्रम आहे भारतीय संविधानाचे सामूहिक वाचन. यामध्ये संविधानाचे वाचन करून घ्यायचे विद्यार्थ्यांकडून. सहावी ते आठवीसाठी उपक्रम आहे भारतीय संविधान प्रश्न मंजुषा. विद्यार्थ्यांचे विविध गट तयार करायचे आहेत आणि त्यांना संविधानावर आधारित विविध प्रश्न विचारायचे आहेत. अशा प्रकारे हा आनंददायी खेळ घ्यायचा आहे. आनंददायी शनिवार उपक्रमाअंतर्गत आजपर्यंत आपल्या शालेय स्तरावर आपण भरपूर उपक्रम घेतले आहेत, त्यामुळे यावेळी फक्त चारच तासिकांचा समावेश करण्यात आलेला आहे. आपणास काही अडचणी असल्यास कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. तर मग पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी. धन्यवाद.